श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आणि श्रावण महिना हा खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आपण देवाधिदेव महादेवांची सेवा उपासना करत असतो. आज प्रत्येक घराघरांमध्ये मंदिरांमध्ये देवाधिदेव महादेवांचा अभिषेक जो आहे तर तो केला जातो, रुद्राभिषेक केला जातो, जलाभिषेक केला जातो. तर या सर्व गोष्टी प्रत्येक घरामध्ये केल्या जात असतात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काहीच करणं शक्य नसेल तर आज फक्त आपल्याकडे जी शिवपिंडी असते त्यावरती तुम्ही एकशे आठ वेळेस शुद्ध पाणी अर्पण करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरी याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला देवाधिदेव महादेव हे नक्कीच प्राप्त करून देत असतात. श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष हे दूर होत असतात. परंतु त्याचबरोबर जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा देखील नाश होत असतो. आज या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये केला तर याचा सुद्धा आपल्याला खूप छान असा लाभ जो आहे तर होत असतो. आज दुसरा श्रावणी सोमवार आणि आज या दिवशी आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली फक्त एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आणि कालसर्पदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज दुसरा श्रावणी सोमवार आणि आज असणार आहे तिळाची शिवामूठ. ही शिवामूठ जी आहे तर ती आवर्जून देवाधिदेव महादेवांना अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला इथे पांढरे तीळ जे आहेत ना तर तेच घ्यायचे असते. त्याचबरोबर ते तीळ थोडेसे ओले करून आणि त्यानंतर तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तुम्ही ते आज सकाळी, संध्याकाळी, दिवसभरामध्ये कधीही अर्पण केले तरी देखील चालेल.
किंवा प्रदोष काळ जो असतो ना तर तो देवाधिदेव महादेवांच्या पूजेसाठी अतिशय अत्यंत उत्तम असतो आणि त्या वेळेमध्ये देवाधिदेव महादेव हे नंदीवरती स्वार होऊन माता पार्वती सोबत संपूर्ण सृष्टीचं भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये जो कोणी व्यक्ती त्यांची सेवा उपासना करत असतो त्याचं फळ हे त्यांना नक्कीच मिळत असतं. त्यामुळे आज संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला किंवा ही सेवा केली तर तरी चालेल. त्याचबरोबर एकवीस तिळांचा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी एकवीस तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. तीळ जे आहेत तर ते किटलेले किंवा फुटलेले नको, अखंड तीळ, चांगले स्वच्छ तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि जो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम रीम श्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळा किंवा सोळा वेळा पठण करून तुम्हाला हे तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील, माझ्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होऊ द्या. त्याचबरोबर आज जी शिवामूठ तुम्ही वाहणार आहात ना तर ती तुम्ही जर मंदिरामध्ये शक्य नसेल तर घरी जरी तुम्ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण केली तरी त्याचा फायदा तुम्हाला जो आहे तर तो होईल. त्याचप्रमाणे एकवीस तिळाचा उपाय सांगितलेला आहे तो देखील तुम्ही आज घरामध्ये करू शकता. श्रावण महिना संपण्यापूर्वी एक अतिशय साधा सोपा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला जव जी असते ना तर ती घ्यायची आहे. एक मुठ्ठी भरून जव तुम्हाला घ्यायची आणि तुमच्या आजूबाजूला जवळपास जिथे कुठे नारायणाचं मंदिर असेल म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू देवांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करत करत त्यांच्या चरणाशी हे जव जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय फक्त श्रावणामध्येच केला जात असतो. इतर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, त्याचं काहीच अडचण नाही. नक्की हा उपाय जो आहे तर तो करून बघा. याने घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते. अगदी आज देखील तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आणि त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता दिव्याखाली ही वस्तू कशासाठी ठेवायची बघा, कारण की आपण जीवनामध्ये खूप प्रमाणामध्ये खूप कष्ट मेहनत करतोय, परंतु आपलं नशीब जे आहे ना तर ते आपल्याला साथ देत नाही. आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येत असतात. घरामध्ये दारिद्र्य असतं, आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नाही, सतत तो कुठे ना कुठेतरी खर्च होऊन जातो. त्याचबरोबर ज्या काही घरातील पती पत्नी जी काही घरातील पती पत्नी असतात, मुलं असतात, तर त्यांच्यामध्ये सतत भांडण वादविवाद होत असते. बघा, दिवा जो असतो तर तो बुद्धीचं आणि ज्ञानाचं प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये सक्रिय होत असते आणि जर आपण हा उपाय एखाद्या पवित्र तिथीवरती केला तर त्याचे अजून चांगले लाभ जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. म्हणूनच म्हटलं जातं की तिमिरातून तिमिरातून तेजाकडे जाणे, तर त्यामुळे अंधार जो आहे तर दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. म्हणून आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ठेवायची आहे. हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, याने एका रात्रीत तुमचं नशीब चमकून चमकू लागेल, दारिद्र्य संपून सर्व कामे मार्गी लागतील आणि घराची, पतीची, मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करेल, आलेला पैसा टिकून राहील. त्याचबरोबर घरामध्ये जी काही कामं हातामध्ये घ्याल त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. तर त्यासोबतच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट तुम्ही तांब्याची, पितळीची किंवा स्टीलची घेतली तरी देखील चालेल. फक्त प्लेट स्वच्छ करून घ्या. दिवा सुद्धा तुम्ही जो घेणार आहात ना तर तो स्वच्छ घासून पुसून घ्या. तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकता, मातीची पंती घेतली तरी पण चालेल, पितळेचा घ्या, कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तुम्हाला साडेपाच ते साडेसात किंवा साडेनऊ पर्यंतच्या या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. प्रदोष काळ हा देवाधिदेव महादेवांना अतिशय प्रिय असतो. या प्रदोष काळामध्ये देवाधिदेव महादेव नंदीवरती स्वार झालेले असतात, त्यामुळे या काळामध्ये ते पृथ्वीचं भ्रमण करत असतात. या काळामध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर साक्षात त्यांची कृपा आपल्या घरावरती होत असते. हा उपाय करत असताना फक्त घरामध्ये सुतक असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्यावरती एक मूठभर पांढरे तीळ जे आहेत ना तर ते ठेवायचे असतात. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की तिळाची शिवामूठ आहे, त्यामुळे तीळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. पांढरे तीळ ठेवा, काळे तीळ ठेवले तरीही चालेल, काही अडचण नाही. यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो ना तर त्याची वात तुम्हाला बनवायची आहे आणि ती वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. लक्षात ठेवा, जर तो तुमच्याकडे तूप नसेल तर मग तुम्ही तेल टाकू शकता, परंतु गाईचं तूप टाकण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे दिव्यामध्ये चिमूटभर आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. एक तुळशी समोर सुद्धा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि शिवस्तुती जी आहे तर त्या शिवस्तुतीचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. ही शिवस्तुती तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा. अगदी पाच ते दहा मिनिटाची सेवा आहे. मराठीमध्ये सुद्धा शिवस्तुती आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. तर संस्कृतमध्ये थोडी कठीण आहे आणि मराठीमध्ये थोडी सोपी आहे, तर तुम्ही वाचू शकता. ज्यांना वाचणं शक्य नाही त्यांनी यूट्यूबला मोबाईलवरती लावलं तरी देखील चालेल, तुम्ही श्रव आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्यातलं जे साहित्य आपण टाकलेलं होतं शिल्लक असेल तर ते सर्व निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जे तीळ होते या तिळाचं काय करायचं तर हे तीळ तुम्हाला घ्यायचे आणि थोडेसे तीळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे, थोडेसे तीळ आपल्या तिळामध्ये मिक्स करायचे आणि उरलेले जे काही तीळ आहेत ना तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे. आता हे जे तीळ आहेत तर ते दुसऱ्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवले तरी पण चालेल, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायाने भगवान श्री हरी विष्णुदेव नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यावरती त्यांची कृपा जी आहे तर ती राहत असते. सोबतच आपल्याला कापुरासोबत संध्याकाळी आपण जिथे घरामध्ये पूजा मांडलेली आहे तर तिथे कापुरासोबत तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे, तो सर्वप्रथम खाली ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ ठेवायचे आहे. त्यावरती भीमसेनी कापूर असेल किंवा साधा कापूर असेल तर तो ठेवायचा आहे. दोन लवंगा ठेवायच्या आहे आणि याचा धूर तुम्हा हा जो आहे तर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या सर्व संपूर्ण घरामध्ये तुम्हाला याचा धूर फिरवायचा आहे. मनामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे उंबरठ्यावरती आपल्याला हे तुम्ही ज्या भांड्यामध्ये जाळलं असेल, मातीचं भांडं असेल किंवा निरंजनीमध्ये जाळलं जाळलं असेल तर ते भांडं तुम्हाला तसंच आणायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. दरवाजावरून सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे आणि उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे. हा एक उपाय देखील तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ह्या वस्तू जाळून बघा, घरामध्ये खूप फ्रेश वातावरण होतं, एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संचार करत राहते. म्हणून आजच्या दिवशी हे दोन्हीही उपाय करून बघा. तर चला आज सांगितल्याप्रमाणे आवर्जून नक्की उपाय करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.